तर तुम्हाला पण अशाच कुरकुरीत शंकरपाळ्या बनवायच्या आहेत का? नमस्कार मित्रांनो, मी सुमित सनस आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच जणांच्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्या सोडल्याच विरघळतात किंवा त्या नीट बनत नाहीत, बिघडतात. तर यावर काय करायचे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी सांगणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, यापुढे तुमच्या शंकरपाळ्या कधीही तेलात विरघळणार नाहीत याची गॅरंटी मी देतो आणि तुमच्या शंकरपाळ्या अशाच कुरकुरीत होतील याची सुद्धा गॅरंटी मी देतो. फक्त तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि रेसिपी प्रॉपर जशी आहे तशी फॉलो करायची. तर वेळ वाया न घालवता चला पाहूया कशा बनतात या कुरकुरीत शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथे आपल्याला एक मोठी परात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. तर मी इथे साडेतीन कप मैदा घेतलेला आहे. परातीऐवजी तुम्ही एखादी मोठी प्लेटसुद्धा घेऊ शकता. मी इथे साडेतीन कप मैदा घेतला आहे. तुम्हाला जास्त घ्यायचा असेल तर तुम्ही जास्त कपसुद्धा घेऊ शकता. त्याचं मेजरमेंट मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये अर्धा वाटी साखर घ्यायची आहे. मी थोडीशी जास्त घेतली आहे. आणि सोबतच आपल्याला जेवढी आपण साखर घेतली तेवढं दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हे आपल्याला गॅसवरती थोडं गरम करायला ठेवायचं आहे. तर गॅसचा फ्लेम लक्षात ठेवा, कधीही दूध आणि साखर किंवा पाणी आणि साखर असतं तेव्हा आपण जे लाईक शुगर सिरप टाईप बनवणार आहोत त्यासाठी गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा असतो आणि त्याला मस्त असं कंटिन्युअसली स्टर करत राहायचं. त्यामुळे ती साखर खाली चिटकणार नाही आणि ती कॅरमलाइज होणार नाही. तर आता आपली साखर या दुधामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा वाटी घी ॲड करायचं आहे. मी अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त घी घेतलं आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्याला नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या साहाय्याने. तर मी याला आता पटकन मिक्स करून घेतो. तर हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. आता याला आपण साईडला थोडं थंड व्हायला ठेवूया. सोबतच आपल्याला जो आपण मैदा घेतलेला त्याच्यामध्ये हे मिश्रण ॲड करायचं आहे.
तर कसली काळजी करू नका, तुम्ही एकत्र डायरेक्ट हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकू शकता. ही एकदम प्रॉपर क्वांटिटी आहे, तर कसलं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट ओतल्यानंतर आपल्याला याचं हे पीठ आहे जे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी पटकन आता पीठ मळून घेतो. तोपर्यंत तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतात. तर आपला पिठाचा गोळा आता एकदम नीट असा रेडी झालेला आहे. तर याला आपण थोडंसं पीठ असं नॉर्मल आपला जो मैदा आहे त्याला डस्ट करून घ्यायचं आणि हे त्याच्यावरती फिरवायचं, म्हणजे आपला डो अजून थोडा सॉफ्ट होईल. आता या डोचे मी दोन पार्ट करत आहे, कारण त्याला आता आपल्याला लाटायचं आहे. तर एक मोठा एवढा असा गोळा आपल्याला लाटणं पॉसिबल नाही आहे. तर असा हा आपला जो गोळा आहे तो पळपोटावरती ठेवून आपल्याला मस्त असा लाटून घ्यायचा आहे. माझ्या साईडला व्हिडिओचा स्टँड आहे, त्यामुळे मला नीट लाटता येत नाही आहे, थोडी अडचण होते लाटायला. पण तुम्ही एकदम इझिली याला लाटू शकता. असा राऊंड सर्कल करून घ्यायचा आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला याला साईड याचे जे साईड्स आहेत ते कट करून याचा स्क्वेअर बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे याचे साईड्स कट करत आहे आणि त्याचा आता मी स्क्वेअर बनवणार आहे. तर हे जे आपण त्याचे साईडचे कट्स आहेत ते साईडला काढले, तर ते वेस्ट जाणार नाही आहेत, ते आपल्याला नेक्स्ट गोळा जो आहे आपला त्याच्यामध्ये आपण ते ॲड करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी याचे आता स्क्वेअर्स करून घेतलेत. तुम्ही याचा त्रिकोणी भागसुद्धा करू शकता, म्हणजे जो शेप असतो आपल्या शंकरपाळ्यांचा युजली तसा शेपमध्ये तुम्ही सुद्धा कट करू शकता. नेक्स्ट जे मी बनवणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवतो की ते त्रिकोणी सुद्धा कसं करायचं असतं. तर हा सुद्धा दुसरा पिठाचा गोळा आता मी लाटून घेत आहे आणि याचेसुद्धा सेम मी जे साईड्स आहेत ते कट करून याचासुद्धा आपल्याला एक स्क्वेअर बनवायचा आहे प्रॉपर. तर याचं थिकनेस आपल्याला थोडं जास्तच ठेवायचं आहे, जास्तसुद्धा पातळ करू नका त्याला. तर हे जे मी आता कट करतोय ना, अशा प्रकारे तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये याला कट करू शकता. तर कट करताना एक काळजी घ्या, तुमच्याकडे असं कटर असेल जे म्हणजे हे खास शंकरपाळ्यांसाठीच यूज केलं जातं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या मस्तपैकी कट करून झालेल्या आहेत. आता थोडंसं पीठ राहिलं होतं जे आपल्या साईड्सचं होतं कट केलेलं, ते मी आता इथे लाटून याचे कट करणार आहे याला. तर हे जे कटर तुमच्याकडे नसेल ना, ते याऐवजी तुम्ही सुरीसुद्धा वापरू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की सुरीला चांगली धार हवी, जेणेकरून जे आपलं पीठ आहे ते म्हणजे तुटणार नाही किंवा तुमचे जे शंकरपाळ्याचे शेप आहेत ते बिघडणार नाहीत. तर अशा प्रकारे मी याचंसुद्धा लाटून घेतो याला. याला पण जास्त पातळ नाही करत आहे, नॉर्मल थिकनेस ठेवत आहे. आणि यालासुद्धा आता आपण मस्तपैकी असं कट करून घेऊया. तर हे म्हणजे असं छोटा पिठाचा गोळा आहे, त्यामुळे हे असं थोडा प्रॉब्लेम होत आहे याला कट करण्यासाठी. तरी पण डोंट वरी, तुमचा भाऊ आहे इथे, कट करूनच राहणार, काही टेन्शन नाही घ्यायचं.
तर पाहू शकता आता म्हणजे हे जे आहे हे नीट तुटत नव्हतं किंवा कट झालं नाही नीट, त्यामुळे असं खेचून काढायला लागतं. तर तुम्ही नीट प्रॉपर असं कट करून घ्या, माझ्यासारखा आळशीपणा करू नका. तर आपल्या शंकरपाळ्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण आहे ना गॅसचा फ्लेम ऑन करायचा आणि त्याच्यावरती एक कढई ठेवायची किंवा तुम्ही कोणता पॅनसुद्धा ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी आता तेल ॲड करून घेतो. तर जास्त तेल मी घेत नाही आहे, तुम्हीसुद्धा जेवढं म्हणजे तुमच्या शंकरपाळ्या असतील त्या हिशोबानेच तेल घ्या. त्यानंतर अशा शंकरपाळ्या त्याच्यामध्ये अलगद अशा सोडायच्या आहेत. लक्षात ठेवा, शंकरपाळ्या तेलामध्ये सोडताना आपल्या गॅसचा फ्लेम हा स्लो असायला हवा, त्याचा फ्लेम फास्ट करू नका, नाहीतर त्या करपून जातील. तर गॅसचा स्लो फ्लेमवरती यांना असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही फ्लेम मीडियम करू शकता, पण लक्षात ठेवा गॅसचा फ्लेम हा तुम्हाला हाय करायचा नाही आहे. तर स्लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला या शंकरपाळ्या मस्तपैकी भाजून घ्यायच्या आहेत किंवा तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा आपल्या फर्स्ट जो भाजा आहे तो मी काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा मस्त क्रिस्पी दिसत आहेत. लुक वाईजच म्हणजे लुकवरूनच कळत आहे की किती आपल्या शंकरपाळ्या क्रिस्पी आहेत. सांगायची तर गरजच नाही तुम्हाला, तुम्हाला सगळं कळतं, तेवढे तर हुशार आहातच तुम्ही. तर तुम्हाला सांगतो, मला शंकरपाळ्या बनवायचं आहे ना कुठून आठवलं, मी त्या पोराचा व्हिडिओ बघितला जो आपला ओरिजिनल शंकरपाळ्या आहे ना त्याचा, तुम्हाला दाखवतो मी, थांबा जरा.
मग खेच काय पालटी तुला
पाळली पाळली नाही.
आपण राय बाबू तू राय आपण शंकरपाळ्या. मग खिच जर काढीन तुला एका चापटीत खाली पडीन, दुसरी लागू बी देणार नाही मी. शंकरपाळ्या काय करतो काय करतो?
ते म्हणलं एक.
तर हा व्हिडिओ तुम्ही कुठेतरी बघितलाच असेल, कुठे ना कुठे पाहिलाच असणार तुम्ही हा व्हिडिओ. तर या भावामुळेच मला आठवलं की आता दिवाळी जवळ येते तर आपण शंकरपाळ्या बनवून घेऊया मस्त अशा. I hope तुम्हाला आजची आपली शंकरपाळ्यांची रेसिपी आवडली असेल. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली लाईक करा आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका भन्नाट रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा.